धनुरास हा सप्ताह आपल्या राशीला अनेक लाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. बऱ्याच दिवसांपासून एखादे कामे तसेच रेंगाळत बसलेले होते, ते अजिबातच पुढे सरकत नव्हते, तर आता हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. तरी तुम्ही जोमाने तयारीला लागा आणि त्याप्रमाणे प्रयत्न करत राहा. फार दिवसांपासून घरामध्ये काही वाद होत आहेत, नवीन अडचणींना तोंड देत आहात, तर लवकरच हे सर्व संपण्याचे योग आहेत. या सगळ्या संकटांना आता पूर्ण विराम लागण्याची शक्यता आहे, तरी त्याच्यासाठी तुमचे प्रयत्न हे चालूच ठेवा. अचानकपणे एखादी आनंदी बातमी समजेल, मग ती कोणत्याही संदर्भात असो, कामाच्या असो किंवा कौटुंबिक संदर्भात असो, परंतु आनंदी होण्याचा सध्या तरी काळ आहे आणि त्यामुळे घरातील वातावरण पण खूप प्रसन्न होईल. तुम्ही फॅमिली मिळून एखादी छोटीशी पार्टीही प्लॅन कराल. फक्त फॅमिलीसोबतच तुम्ही एक ठिकाणी ट्रिपलाही जाल, तरी त्याचा पूर्ण आनंद घ्या. विवाह इच्छुकांसाठी नवीन स्थळे आपण होऊन आपल्याकडे चालत येतील आणि काही सकारात्मकच परिणाम घडण्याची शक्यता आहे, तरी तुमचे प्रयत्न हे चालूच ठेवा. जर तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये जर असाल तर आपल्या जोडीदारासोबत तुम्ही एखादा क्वालिटी टाईम स्पेंड कराल किंवा आपला जोडीदार आपल्याला एखादं सुखद सरप्राईज देण्याची पण शक्यता आहे, तरी त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा. घरामध्ये एखादे धार्मिक कार्य घडेल आणि त्यामुळे घरात एक आध्यात्मिक सगळीकडे सकारात्मक भावना, आध्यात्मिक भावना संचारल्यासारखी तुम्हाला वाटेल. तरी पण घरातील प्रत्येक सदस्य यामुळेही आनंदी असेल, तरी याचाही तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा. आपल्या वडीलधाऱ्या संपत्तीतून काही आर्थिक लाभ आपल्याला मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला एक प्रकारची आर्थिक मदतच मिळणार आहे. ह्या सप्ताहामध्ये भाग्य आपल्याला पाहिजे तशी साथ देण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. आपल्याला प्रत्येक कामामध्ये जर सफलता मिळवायची असेल तर भरपूर मेहनत आणि प्रामाणिक कष्ट करावे लागणार आहेत. व्यावसायिक वर्गाला त्यांच्या व्यवसायामध्ये वाढ करण्यासाठी आपल्या जुन्या ओळखींची किंवा साथीदारांची मदत घ्यावी लागणार आहे. तरी योग्य ते मार्गदर्शनाने किंवा अनुभवाने कोणतेही कार्य करा आणि आपला व्यवसाय विस्तार करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी नवीन महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांच्या अंगावर टाकण्याची शक्यता आहे, कारण तुमच्या कामावर ते खुश असतील म्हणून कष्टाचे फळ नेहमी चांगलेच मिळेल. पण त्यासाठी तुम्हाला योग्य वेळेची वाट बघावी लागते आणि ती योग्य वेळ सध्या आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तरुण वर्गाला त्यांच्या भविष्यासाठी नवनवीन संधी उपलब्ध होतील, त्याप्रमाणे त्यांनी त्या येणाऱ्या प्रत्येक संधीचा लाभ घ्या आणि त्याप्रमाणे नवीन वाटचाली सुरू करा. बघा, यश हे तुम्हालाच मिळणार आहे. एखाद्या नवीन ठिकाणी आर्थिक गुंतवणूक करण्याचा जर विचार तुम्ही करत असाल तर आधी पूर्णपणे विचार करा, शहानिशा करा आणि मगच कुठेतरी आर्थिक गुंतवणूक करा. कोणावरही डोळे बंद करून तुम्ही विश्वास ठेवू नका. महिला वर्गाला खूप आनंदी वातावरण असणार आहे. त्यांच्या मनामध्ये कुठेतरी देवदर्शनाला जाण्याचे विचार हे बऱ्याच दिवसांपासून जर असतील तर आत्ता तरी अजिबातच वेळ वाया घालवू नका, कृती करा, नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल.
सोबतच त्यांच्या व्यवसायात अजून नवीन संधी उपलब्ध होतील. म्हणजे ज्या कोणी महिला छोटा मोठा व्यवसाय करत असतील त्यांना नवीन संधी उपलब्ध होतील, त्यातून नवीन शिकायलाही मिळेल आणि त्या सगळ्या गोष्टींचा त्यांच्या भविष्यामध्ये फायदाही होईल. सोबतच त्यांची व्यवसायामधील प्रसिद्धीही वाढण्याची शक्यता आहे आणि आर्थिक लाभ पण आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळतील. तरी तुम्ही याचा पुरेपूर लाभ घ्या. विद्यार्थी वर्गाला नवीन क्षेत्राचा विषयांचा अभ्यास करण्यासाठी मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या ज्ञानामध्ये अजूनच भर पडेल आणि पुढे त्यांना त्यांच्या करिअरमध्ये या सगळ्या गोष्टींचा लाभच होणार आहे. सोबतच चांगले मार्गदर्शनही मिळेल. तरीही त्यांनी या सगळ्या गोष्टींचा एक पॉझिटिव्ह विचार करून त्याचा लाभ घ्यावा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेण्यासाठी संधी मिळू शकेल. तरी यातून आपल्याला नवीन अनुभव मिळतील आणि भविष्यामध्ये याचा तुम्हाला नंतर फायदाच होणार आहे. नवीन ओळख्या होतील, त्या ओळख्यांचा तुम्ही चांगला वापर करून घ्या आणि कोणतेही कार्य करताना ते पूर्ण मन लावून करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला तुम्ही गुंतवून घेतल्यामुळे तुमचं मन हे खूप खूप प्रसन्न राहणार आहे आणि त्यामुळे तुमचं शरीरही खूप प्रसन्न राहणार आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्यासाठी पूर्णपणे चांगले फळं देणारा असा जाणार आहे. तरी सर्वांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.